Vadale तलाव panvel मधला एक पेशवेकालीन तलाव. जवळच्या बल्लाळेश्वर मंदिरामुळे ह्याला बल्लाळेश्वर तलावसुद्धा म्हटलं जातं. ह्या ऐतिहासिक महत्त्व असलेल्या तलावाचं panvel महानगरपालिकेने सुशोभीकरण केलंय, ज्यामध्ये ऐतिहासिक वाटेल अशा दगडांनी भिंती बनवल्या आहेत. तलावाभोवती चालण्यासाठी प्रॉपर वॉकिंग ट्रॅक, तलावासमोर एक प्रॉपर व्ह्यूइंग गॅलरी आणि पार्किंग एरिया, त्याचबरोबर इथे वॉशरूमसुद्धा बनवलेले आहेत. ह्या तलावामध्ये अनेक पाणवनस्पती असून त्यांच्यावर जगणारे जकानाज आणि swamphen यांसारखे पक्षी देखील बघायला मिळतात. तलावाच्या आजूबाजूला जर आणखी कन्स्ट्रक्शन आणि फूड प्लाझासारख्या गोष्टी आल्या तर ह्या तलावाच्या परिसंस्था म्हणजेच इकोसिस्टमला त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होऊ शकतो. panvel महानगरपालिकेला ह्या सर्व दुष्परिणामांची कल्पना देण्याचं खूप महत्त्वाचं काम अनुभूती ही संस्था करते. दर महिन्याच्या एखाद्या वीकेंडला अनुभूती संस्थेचे कार्यकर्ते आणि व्हॉलेंटियर्स मिळून इथे दिसणाऱ्या प्राणी, पक्षी आणि झाडांविषयी माहिती गोळा करतात. ह्या उपक्रमामुळेच मला या तलावाची माहिती मिळाली. जुलै आणि सप्टेंबर या दोन महिन्यात मी या तलावाजवळ Birding करायला आलो होतो. दोन्ही महिन्यांमध्ये पावसाने अगदी पिच्छा पुरवला होता. सप्टेंबरमध्ये तर पोचल्या पोचल्याच खूप पाऊस लागला, त्यामुळे गणपती विसर्जनासाठी बांधलेल्या ह्या मांडवाखाली आम्ही बसलो होतो. ऐन पावसातून कॅमेरा, ट्रायपॉड, गोप्रो, फोन सगळं धरत धडपडत हे दोन्ही Birding सेशन केले. इथे दिसणाऱ्या सगळ्यात सुंदर पक्ष्यांपैकी एक म्हणजे फिजन टेल्ड jacana. ब्रीडिंग सीझनमध्ये ह्याला अशी लांब झुपकेदार शेपटी येते म्हणून ह्याचं असं नाव. ह्याला मराठीत लांब शेपटीचा कमळ पक्षी म्हणतात. इथे ब्रॉन्झ विंग jacana सुद्धा दिसला. पंखांवरच्या ब्रॉन्झ रंगामुळे ह्याला हे नाव मिळालं. ह्याला मराठीमध्ये कांस्यपंखी कमळ पक्षी म्हणतात. कमळ पक्षी म्हणजेच जकानाज यांची इतर पक्ष्यांपेक्षा वेगळी गोष्ट म्हणजे ते पॉलिएंड्रस पक्षी असतात. म्हणजेच या स्पीशीजच्या मादी ह्या अनेक नरांबरोबर संबंध ठेवतात. ब्रीडिंगनंतर अंडी उबवण्यापासून ते पिलांचं संरक्षण, संगोपन आणि फीडिंगची सगळी जबाबदारी ही नराची असते.
बघून कदाचित नवल वाटेल, पण हे काळं पिल्लू ह्या जांभळ्या पाणकोंबडीचं आहे. ग्रे हेडेड स्वॅम्पहेनची पिल्लं ॲडल्ट्सपेक्षा खूप वेगळी दिसतात. डार्क काळ्या रंगामुळे त्यांना झुडपामध्ये लपणं सोपं जातं. पूर्ण हिरव्यागार पाणवनस्पतींच्या बॅकग्राऊंडवरती ही ग्रे हेडेड swamphen खूप सुंदर दिसते. व्हाईट ब्रेस्टेड वॉटर हेन आपल्याकडे दिसणाऱ्या सगळ्यात भित्र्या पक्ष्यांपैकी हा एक. याला मराठीत पांढऱ्या छातीची पाणकोंबडी म्हणतात. कॉमन कूट. चेहऱ्यावरच्या पांढऱ्या ठिपक्यामुळे कॉमन कूटला मराठीत वारकरी म्हणतात. इकडे या पक्षाची फीडिंग ॲक्टिव्हिटी आम्हाला खूप जवळनं बघता आली. लेसर व्हिसलिंग डक या बदकाचा आवाज हा शिट्टी वाजवल्यासारखा असतो, त्यामुळे त्याला असं नाव मिळालं. मराठीत ह्याला अडई बदक म्हणतात. हे आपल्याकडचं एक रेसिडेंट बदक आहे. तलावांमध्ये बऱ्याचदा तुम्ही एक काळा पक्षी पाण्याच्या आत घुसून मासे पकडताना बघितला असेल. तो हा लेसर कॉर्मोरंट, मराठीत ह्याला पाणकावळा म्हणतात. हा पाण्याखाली जाऊन मासे पकडतो खरा, पण बगळ्यांच्या अंगावर असलेला मेण्यासारखा लेअर नसल्यामुळे हा भिजला की ह्याला वाळण्यासाठी असं पंख ओपन करून बसावं लागतं. लिटल ग्रीब आकाराने अगदी छोट्या असणाऱ्या बदकाला मराठीत टिबुकली म्हणतात. हा पक्षी पाणकीटक, बेडूक, अळ्या आणि मासे खातो. इकडे याला खूप जवळनं ऑब्झर्व करता आलं. इथे दिसलेले इतर पक्षी म्हणजे पॉन्ड हेरॉन, इग्रेट आणि कॉमन किंगफिशर. हिवाळ्यामध्ये इथे पेंटेड स्टॉक्स आणि ग्लॉसी आयबिस हे पक्षीसुद्धा बघायला मिळतात. इथे साईश नावाच्या एका मुलाने मला पाण्याखालचं कासव दाखवलं. माझ्या कॅमेऱ्यामध्ये रिफ्लेक्शनमुळे व्हिडिओ नीट येत नसल्यामुळे त्याने त्याचा हा व्हिडिओ माझ्याबरोबर शेअर केला.
आधी सांगितल्याप्रमाणे अनुभूती संस्था दर महिन्याच्या एका विकेंडला ट्रेल ऑर्गनाईज करून जनजागृती आणि डेटा कलेक्शनचं काम करत असते. ह्या तलावामध्ये ह्या पुढे होणाऱ्या कोणत्याही विकास कामांमध्ये आपण जमा केलेला हा डेटा खूप महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. जर तुम्हालाही ह्या ट्रेल्सला जॉईन करायचं असेल तर अनुभूती संस्थेचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲड करेन. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.